नोटाबंदीच्या निर्णयानंतर आतापर्यंत देशभरात साठ जणांचा मृत्यू झालाय. अशातच अनंत बापट या नागपूरमध्ये राहणाऱ्या एका रहिवाशाने देखील आत्महत्या केल्याचे समजत आहे. नोटाबंदीच्या निर्णयामुळे त्यांचे व्यवसायात मोठे नुकसान झाले होते, त्यामुळेच त्यांनी या त्यामुळेच आलेल्या नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. अनंत बापट हे स्टेट बँक ऑफ इंडियाचे माजी रोखापाल होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता, परंतु पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद केल्याच्या निर्णयानंतर त्यांना व्यवसायामध्ये मोठा फटका बसला होता आणि यातूनच आलेल्या नैराश्यातून आपण आत्महत्या करत आहोत असेही त्यांनी आपल्या Suicide नोटमध्ये लिहिलं आहे. आतापर्यंत याच निर्णयामुळे देशभरात तब्बल साठ जणांचा मृत्यू झाला. यामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेल्यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. देशभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.